एक की असत्या वेळेला स्वाभाविकपणाने प्रत्येक जिल्ह्याचं मालक मंत्री पद त्या मंत्र्यांना मिळेलच असं होऊ शकत नसत त्यामुळे माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी एकत्रितपणाने त्या ठिकाणचा निर्णय घेतलेला आहे शेवटी महायुती म्हणून आम्हाला जनतेने जो एक उदंड प्रतिसाद दिला अभूतपूर्वी यश आमच्या बदरामध्ये टाकलंय ते नजरसमोर ठेवूनच महाराष्ट्राच्या हिताची जपडू करण्याचं काम

धनंजय मुंडे नेते आहेत त्यांच्या उपयोग नेहमी उपस्थित राहणार हो आलेत येणार आहेत मी कालच घोषित केलं होतं की धनंजय मुंडे रात्री येतील काल त्यांना परळीमध्ये काम होत त्यांच्या माझा बोलणं चालू होता कालही झालं होतं त्याप्रमाणे आलेत आणि आज त्यांचे मार्गदर्शन ते शिबिराल त्या ठिकाणी करतील पुढच्या प्रकरणामुळे जे आहे ते महायुतीतीलच आणि महाराष्ट्र आघाडीतले स्थानिक नेते आहेत त्यांची मागणी होती की धनंजय मुंडे यांना पालकमंत्री देऊ नये त्याचा कुठेतरी परिणाम मी प्रदेशाध्यक्ष म्हणून एकदा या विषयावरती बोललो त्यापेक्षा मला अधिक या विषयावरती बोलायचं नाही राजा देवेंद्रजींच्या अजितदादांच्या एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला अधिक गतिमान करण्याचा दृष्टिकोनातून आता आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत धन्यवाद आक्रमक रायगड ठीक आहे शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे सर्वांच्याच मनाचा समाधान होईल असं नसतं त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे